आक्रोश मोर्चा थेट आपण या मोर्चामध्ये सहभागी होऊयात. Amol Kolhe आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वामध्ये हा शेतकरी जनाक्रोश मोर्चा सध्या सुरू आहे. किल्ले शिवनेरी इथून हा मोर्चा निघालेला आहे. 3 दिवस हा जनाक्रोश मोर्चा असणार आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन खरं तर या शेतकरी जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सुप्रिया सुळे आणि Amol Kolhe हे या मोर्चामध्ये उतरलेले आहेत. मविआच्या माध्यमातून हा मोर्चा खरं काढण्यात येतोय. सध्या आपण थेट दृश्य पाहतोय शेतकरी जन आक्रोश मोर्चातून. बैलगाडीच्या माध्यमातून आता Amol Kolhe जे आहेत या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा कांदा निर्यात बंदी उठवावी, ही सगळ्यात मोठी मागणी जी आहे.
हा बैलगाडीतून निघालाय. आपल्यासोबत डॉक्टर Amol Kolhe आहेत. दादा, खरं तर महिलांनी चटणी भाकरी देऊन आपल्या मोर्चात सहभागी झालेत, काय एकंदरीत भावना आहे?
मला वाटतं हा माता भगिनीचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे की माता भगिनी चटणी भाकरी देऊन तो घास भरवून सांगतात की तुम्ही आमचे मुद्दे हे सरकार समोर मांडतात, सरकारला जाग आणण्याचा तुम्ही प्रयत्न करतात, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आणि मला वाटतं हा पाठिंबा फार महत्वाचा आहे. हा शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे, कारण सर्वसामान्य शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं गेलेलं आहे, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाहीत आणि या शेतकरी कुटुंबातल्या ज्या महिला आहेत या महिलांचा कुटुंबाची गुजराण चालवण्याच्या संदर्भामध्ये दुधाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. ज्या दूध दुभत्यावर जो दिवसाचा खर्च असतो, शेतकरी जेव्हा पीक घेतो तेव्हा काही महिने पिकाचा भाव येण्यात, पैसे येण्यात काही महिने जातात, पण दूध दुभत्यावर हा दिवसाचा खर्च, दैनंदिन खर्च आहे हा शेतकरी कुटुंबाचा भागत असतो. आणि त्यामुळे माता भगिनींनी या पद्धतीनं जेव्हा दुधाला रास्त भाव मिळाला पाहिजे ही आपली एक आग्रही मागणी आहे. यासाठी माता भगिनी जेव्हा हा पाठिंबा देतात तेव्हा या माता भगिनींचा सुद्धा सरकारच्या विरोधात जो रोष आहे तो स्पष्ट दिसतो.
शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे, मात्र हे असताना आपण किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला देवेंद्र Fadnavis आंना राज्याचे अर्धे मुख्यमंत्री म्हणला, नक्की काय म्हणायचं होतं तुम्हाला?
नाही, राज्याला 2 उपमुख्यमंत्री आहेत आणि ते 2 उपमुख्यमंत्री असताना माननीय मला वाटतं की देवेंद्रजींचंच आधी कधीतरी हे म्हणणं होतं की उपमुख्यमंत्री पदच हे संविधानिक नाही, मग 2 उपमुख्यमंत्री पद आहेत, एका पदावर 2 माणसं बसली तर वेगळं काय म्हणणार? कारण यामध्ये वैयक्तिक त्या पदाचा मान ठेवून, त्यांच्या नेतृत्वाचा मान ठेवून कळकळीची मागणी ही आहे की जेव्हा कांद्यावर 40% निर्यात शुल्क हे लादण्यात आलं, हे 40% निर्यात शुल्क लादण्यात आल्यानंतर माननीय देवेंद्रजी Fadnavis यांनी अगदी जपानमधून घाईघाईने ट्विट केलं होतं, 2 लाख टन कांदा हा 2410 रुपयाने खरेदी केला जाणार. माननीय देवेंद्रजींनी या संदर्भात कधीही पुढचं स्पष्टीकरण दिलं नाही की एकूण किती कांदा खरेदी केला आणि किती शेतकऱ्यांना 2410 रुपये भाव मिळाला. म्हणजे त्यांच्या एका या घाईघाईनं या एका ट्विटमुळे आणि हा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याच्या निर्णयामुळे शेतकऱ्याच्या ताटात तेव्हाही माती कालवली गेली होती. आता सुद्धा माननीय देवेंद्रजींनी या संदर्भामध्ये केंद्रीय मंत्र्यांसोबतचा फोटो ट्विट करून निर्यात बंदी उठवली जाणार असं सांगितलं. आज त्याला जवळपास 3 आठवडे होत आलेत. या निर्यात बंदीच्या विषयी सरकार ढिम्म आहे आणि जर हे सरकार ढिम्म असेल तर महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे ही आग्रही मागणी केली पाहिजे, ही आमचं त्यांच्या.